जय महाराष्ट्र. काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया, मराठी माणूस. मराठी माणूस हा महाराष्ट्रात रोज चर्चेचा विषय असतो. तो मुंबईसारख्या शहरात तर नेहमीचाच असतो. कधी आपल्याच शहरात, राज्यात, मुंबईत किंवा इतर नागपूर असेल, पुणे असेल, ते मराठी माणसांनाच डावललं जातं प्रत्येक ठिकाणी. म्हणजे काही अमराठी माणसं नोकरीची जाहिरात देताना मराठी माणसांनी अर्ज करू नये असं लिहायचं धाडस करतात. कित्येक संकुलांमध्ये मराठी माणसांना घर देत नाहीत. 2 वर्षापूर्वी मुलुंडला मोठं भांडण झालं की तो घर विकत घेत नव्हता, नुसता भाड्याने राहणार होता, तर भाडेकरू म्हणून सुद्धा तिथे त्यांना मराठी माणूस नको, गुजरात्यांना. इतका वाद होतो. मराठी बोला म्हणून कोणी सांगितलं मराठी प्रेमी माणसाने, तर हात जोडून म्हणजे मराठी नाही आता है, सॉरी, असं न सांगता नाही बोलते, जाओ कुछ कर, जो कर सकते हो करो, इतका उन्मत्त, इतका माज दाखवतात. दुर्दैवाने काही मराठी माणसंच त्यांना मदत करतात. कशाला मराठी, हिंदीत बोला ना तुम्ही, असं सांगतात. आणि आत्ता सध्या तर हिंदी विषयावर खूपच वाद सुरू होता, मतमतांतर सुरू होती. म्हणजे गेला एक महिना हिंदी भाषा पहिलीपासून शाळेत शिकवावी की शिकवू नये यावर वाद होता. दोन्ही बाजूची माणसं होती. खूपशा मराठी माणसांना हिंदी भाषा पाचवीपासून शिकवतात तेच योग्य वाटत होतं. आणि काही लोक असे असतात, मी वैयक्तिक त्यांना सतरंजे म्हणतो, म्हणजे एखादा नेता आवडत असेल, एखादा पक्ष आवडत असेल, तर त्यांनी काही सांगितलं तरी त्यांची तयारी असते, तेच बरोबर. मग त्यांना बुद्धीच नसते, सारासार ते विचार करू शकत नाही. उद्या जर एखाद्याने सांगितलं तुझ्या नावापुढे जे नाव लावतोस तो तुझा बाप नाही, माझं नाव लाव, मी तुझा बाप, असं नेत्याने सांगितलं तर ते नाव ते लावतील. इतके ते अगदीच अंध असतात, अगदीच मूर्ख असतात. म्हणजे अशा काही लोकांना, म्हणजे सगळ्यांनाच नाही, काही लोकांना हिंदी पहिले शिकवावं वाटत होतं, पण ते त्या श्रेणीत येत नाहीत, त्यांची वेगळी कारणं होती. पण बरेचसे जे हिंदीचे समर्थक होते ते ह्या अशा श्रेणीचे होते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, ही एक मराठी माणसाची चूक आहे आणि एक त्रुटी आपल्यात, की आपण प्रत्येक सणाचा आपल्या इव्हेंट केलेला आहे. त्यातलं मांगल्य, त्यातली ईश्वरावरची श्रद्धा ही कमी केलेली आहे, कमी झालेली आहे. म्हणजे आता बघा, होळीला रंग खेळायचे असतात, ते साधे रंग खेळायचे असतात, गुलाल वगैरे, तर अगदी रेल्वे लाईनच्या गटारात तर चिखलसुद्धा फुग्यात भरून लोक मारतात. ही विकृती आहे. किंवा लॉरीतून जे गोविंदा जातात, आता गोविंदा जवळ आला आहे, हे तुम्ही प्रत्येकजण निरीक्षण करा नक्कीच. त्या गोविंदातून जाणारे जे मुलं असतात, गोविंदा म्हणून जाणारी, ते रस्त्याने चालणारे, कुठे नोकरी जाणारे, कुठे काय जाणारे, एखादी मुली दिसली की असे किंचळतात, हुल्लड करतात. मग ते कुठेतरी गालबोट लागतं ना. आता श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण गोकुळात होता, तो 7-8 वर्षाचाच होता, की दही दूध काय चोरून खायचा तेव्हा. मग तो किती थर लावणार? एका मुलावर च्या खांद्यावर दुसरं मूल, फार तर दुसऱ्या मुलाच्या खांद्यावर तिसरं मूल, म्हणजे याची उंचीच किती होणार? 7 ते 8 फुटाची उंची. आणि घरात जे मडकं बांधायचे ते किती उंच बांधणार ना. पण आता आम्ही तोच इव्हेंट 10 थर, दरवर्षी 50-50 लोक अपंग होतात, एक दोघांचा जीव जातो. मग हे बंद करू शकतो कोण? सरकार करू शकतो, नेते करू शकतात. पण नेत्यांना त्यातूनच कार्यकर्ते निवडायचे असतात, नेत्यांना आपला उदोदो करायला बॅनर लावायचे असतात, नर्तिका नाचवायचे असतात. त्यामुळे इतकं थिल्लरपणा केलेला आहे प्रत्येक सणात. रात्र रात्र गरबा खेळतात, तो गरबा खेळताना आपल्याच घरच्या आया बहिणी, मुली माता, त्या तिथे जो काय बिभत्सपणा चालतो, काही कसले ड्रेस कोड, काय ड्रेस घालतात, काय करतात, बरं ते तिथे अन्यधर्मीय सुद्धा येतात ही तुमची मजा बघायला. अन्यधर्मियांच्या स्त्रिया कशा असतात, त्यांच्या सणांमध्ये कुठली गाणी वाजतात, आपण गाणं काय वाजवतो, शांताबाई काय, आणखीन दुसरं काय. म्हणजे हा जो थिल्लरपणा, ही विकृती आहे, ही हिंदूंमध्ये मुख्यतः आणि मराठी माणसांमध्ये ही जास्त आहे. गणपतीचा सण तसाच आहे. जेव्हा जेव्हा आता या प्रसिद्धी माध्यमावर तुम्ही बघता, मी बघतो, हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदू परंपरा, हिंदू देवदेवता यांची बीभत्स प्रकारे निंदा केली जाते, थट्टा केली जाते, अतिशय लांछनास्पद आरोप लावले जातात, देवांच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण केला जातो, सगळं काल्पनिक समजले जातं, सगळं अगदी राम काय गणपती काय सगळं काल्पनिक. अशा वेळी त्याला विरोध करायला 100 माणसं पुढे धजावत नाहीत.
पण आता गणपती येत आहेत, उद्या कुठल्या लालबागच्या राजाची नाही तर चिंतामणीची आणि कोणाची पाठपूजा. अरे पाठपूजा कार्यकर्ते करतात ना, 10, 20, 50, 100 असतील ते, तिथे हजारो माणसं. पाद्यपूजा मग लाखो माणसं. जे जे करायला पाहिजे ते कोण करतच नाही. धर्माचं जे अवमूल्यन होतं, देवाधिकांचं, सणांचं, प्रथा परंपरेचं, तिथे कोणी एक शब्द बोलायची कोणाची हिंमत नाही. इतके मुरदाड लोक आपले आहेत आणि म्हणून आपल्याला जिथे ते मार खावा लागतो. जे करायला पाहिजे, जिथे ताकद लावली पाहिजे ते लावली जात नाही. आता हिंदी भाषेच्या विरोधात 5 जुलैला मोर्चा निघणार असं डिक्लेअर करताच, असं घोषित झाल्यावर म्हणजे दुसऱ्या दिवशी सरकारने माघार घेतली. ही ताकद असते एकजुटीची. अशी ताकद प्रत्येक वेळी मराठी माणसावर अन्याय होतो, मराठी भाषेवर अन्याय होतो तेव्हा दाखवली पाहिजे. आजची आपली कविता आहे ती 2015-16मध्ये लिहिलेली आहे. हे पुस्तक 2017चं आहे, कविता संग्रह. त्यात ती कविता आहे मराठी माणूस. दुर्दैवाने ती आजही जुनी झालेली नाही. 2 वर्षानंतर ही जेव्हा कोण कविता ऐकेल तेव्हा ती जुनी असली पाहिजे. ही कधी लिहिली कवी, कधीच आहे असं लोकांना वाटलं पाहिजे. इतके बदल झाले पाहिजेत. हे मी कशासाठी सांगतोय, या कवितेत मराठी शाळा बंद होत आहेत ते लिहिलायचं आहे, पण त्याचबरोबर सरकार परवानगी देत नाही मराठी शाळांना आणि मदरशाला 10 कोटीची निधी दिला गेला तो 15-16मध्ये, त्याचा उल्लेख या कवितेत आहे. म्हणजे जी कविता आजची नाही आहे, जुनी आहे, हे समजून घेतलं पाहिजे. मी काही वृत्तपत्रात लिहितो, ह्या मी अभिमानाने सांगतो, गर्व म्हणून नाही किंवा मोठेपणा म्हणून सांगत नाही, तर जेव्हा जेव्हा मराठी माणसावर, मराठी भाषेवर अन्याय झाला आहे तेव्हा तेव्हा मी अनेक वृत्तपत्रात लिहिले. अशी माझ्याकडे कमीत कमी 35 पत्र आहेत आणि 10-15च्या वरती लेख आहेत. मी लिहितो, प्रत्येकजण लिहू शकणार नाही, पण प्रत्येकाला ती त्याची जाणीव तरी हवी. आपल्याला जाणीव असली तर आपण आपल्या मुलांना ती जाणीव करून देऊ शकतो, चांगली पिढी घडवू शकतो. हे सगळं लक्षात घेतलं पाहिजे. हेच सांगणारी आजची कविता आहे. आता आपण कवितेकडे वळूया.
मराठी माणूस. नेत्यांनी लावलेल्या रकमेसाठी, नेत्यांनी लावलेल्या रकमेसाठी 9-10 थर लावा. नेत्यांनी लावलेल्या रकमेसाठी 9-10 थर लावा. 4-2 बळी गेल्याशिवाय हल्ली होत नाही गोपाळकाला. 4-2 बळी गेल्याशिवाय हल्ली होत नाही गोपाळकाला. लाखो लाखोंची वर्गणी जमून, लाखो लाखोंची वर्गणी जमून भांडावून सोडा विघ्नहर्त्याला. लाखो लाखोंची वर्गणी जमून भांडावून सोडा विघ्नहर्त्याला. कर्कश बेधुंद दांडिया खेळून, कर्कश बेधुंद दांडिया खेळून प्रदर्शनार्थ ठेवा, प्रदर्शनार्थ ठेवा घरच्या लक्ष्मीला. लाखो लाखोंची वर्गणी जमवून भांडावून सोडा विघ्नहर्त्याला. कर्कश बेधुंद दांडिया खेळून प्रदर्शनार्थ ठेवा घरच्या लक्ष्मीला. वृथा अभिमान बाळगून मराठीचा, वृथा अभिमान बाळगून मराठीचा मुले धाडा कॉन्व्हेंटला. वृथा अभिमान बाळगून मराठीचा मुले धाडा कॉन्व्हेंटला. ताटकणा मराठी बाणता म्हणता म्हणता, ताटकणा मराठी बाणा म्हणता म्हणता मिठी मारा इंग्रजीला. ताटकणा मराठी बाणा म्हणता म्हणता मिठी मारा इंग्रजीला. नेत्यांच्या स्वागताला त्यांच्याच पैशाच्या फोडा फटाक्यांच्या माळा. बघा गंमत, हे असंच चालतं. नेत्यांच्या स्वागताला त्यांच्याच पैशाच्या फोडा फटाक्यांच्या माळा. अशा बेफिकीर लाचारांची, अशा बेफिकीर लाचारांची कशी भीती वाटेल सरकारला? अशा बेफिकीर लाचारांची कशी भीती वाटेल सरकारला? इथे महिन्यागणिक बंद होते एक मराठी शाळा. इथे महिन्यागणिक बंद होते एक मराठी शाळा आणि गावोगाव फोफावती मिशनरी इंग्रजी शाळा. इथे महिन्यागणिक बंद होते एक मराठी शाळा आणि गावोगाव फोफावती इंग्रजी मिशनरी शाळा. शासनाची बंदी असे नव्या मराठी शाळांना. तेव्हा ही कविता लिहिली तेव्हा तर होतीच, पेपरला रोज बातम्या यायच्या वृत्तपत्रात. शासनाची बंदी असे नव्या मराठी शाळांना आणि 10 कोटीचा निधी मिळे मदरशांना, आणि 10 कोटीचा निधी मिळे मदरशांना. मित्रांनो, तुम्ही ही कविता ऐकून अस्वस्थ झाला असाल, तुम्हाला मनात थोडंसं तरी किल्मिष चूक वाटली तर या कवितेत चीज झालं. ही कविता दुर्दैवाने 15-16 सालातली असूनही आज 25 साली म्हणजे 10 वर्षांनी तितकीच ताजी वाटते. हे आपलं दुर्दैव आहे. ही कविता जुनी होते. ही कविता 2 वर्षांनी ऐकताना हे कधीच असं वाटलं पाहिजे, असं वातावरण येऊ दे अशी सदिच्छा व्यक्त करून ही कविता संपवतो. आवडली कविता तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना मित्रमंडळांना शेअर करा. ह्या कवितेची गरज आहे, हे लोकांना पटलं पाहिजे.
कवितेच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. त्या चॅनलवर जवळपास 360 कविता आहेत, वेगवेगळ्या विषयांच्या, वेगवेगळ्या उपक्रमांच्या आहेत. जसं संत वंदना, संत दर्शन दोन उपक्रम आहेत. एक नवरात्रीचा उपक्रम घेतला होता, एक निवडणुकीला 2024मध्ये विधानसभेत उपक्रम घेतला होता. आता गणपती येणार आहे, त्या गणपतीचे आपण 11 दिवस 11 कविता घेणार आहोत. असे वेगवेगळे उपक्रम या कवितेचे होतात या चॅनलवर, ते तुम्ही ऐका. तुमच्या काही सूचना असेल तर कळवा. आता रजा घेतो. धन्यवाद. परत भेटू पुढच्या कवितेत.